खेकडा पालन संपूर्ण माहिती, कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कमी भांडवलामध्ये जास्तीचं नफा देणारा व्यवसाय जर शोधत असाल तर त्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवीन नवीन माहिती आपण STR Agri Coach YouTube चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करूया. जर तुम्ही कमी भांडवलात किंवा कमी गुंतवणुकीमध्ये जास्त नफा कमवण्याचा विचार करत असाल तर खेकडा पालन हा व्यवसाय निश्चित तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून लागणारे भांडवल तसंच मार्केटिंग आणि विक्री करण्याचे माध्यमे सर्वात प्रथम पाहूया. खेकडा पालन म्हणजे नेमकं काय? खेकडा पालन म्हणजे नैसर्गिकरित्या तलावामध्ये किंवा बॅरेल्समध्ये खेकडे वाढविणे. भारतात विशेषतः मड क्रॅब आणि बुल क्रॅब यांना जास्त मागणी आहे. या खेकड्यांना स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये खूप जास्त किंमत मिळते. त्यासाठी मड क्रॅब आणि ब्लू क्रॅब या खेकड्यांना जास्त प्रमाणात मार्केटमध्ये डिमांड्स आहे. तर आपण काही प्रमुख खेकड्याचे काही प्रकार पाहूया. त्याच्यामध्ये नंबर 1चा जो आहे तो म्हणजे मड क्रॅब, त्याला मार्केटमध्ये चांगली मागणी असून किंमतसुद्धा चांगली मिळते. नंबर 2 म्हणजे ब्लू क्रॅब, अतिशय झपाट्याने आणि वेगाने वाढणारा असा खेकडा याची जात आहे. आणि नंबर 3 सॉफ्ट सेल क्रॅब, याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत अतिशय जास्त प्रमाणात किंमत मिळते. आता नंबर 2ला जे पाहायचे आपल्याला तर खेकडा पालन करण्यासाठी आवश्यक गोष्टी. तर कृषी मित्रांनो, खेकडा पालन करण्यासाठी जे महत्त्वाच्या बाबी आहेत ते कोणकोणत्या, तर नंबर 1 जागा आणि पाणी स्रोत. खेकडे पालन करण्यासाठी व्यवस्थित जागा आणि त्याला मुबलक प्रमाणामध्ये पाण्याचा स्रोत असणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये ताजे तसंच खारट पाणी असणारे क्षेत्र या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने खेकडे पालन करू शकतो. मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणारे समुद्र किनारे किंवा खाड्याचे पाणी अधिक फायदेशीर असते. त्याच्यानंतर टाक्या, जाळ्या आणि पिंजरे सिमेंट किंवा प्लास्टिकच्या बॅरल्समध्ये म्हणजेच 5 बाय 5 फूट टाक्यामध्ये 10 ते 15 खेकडे ठेवता येतात. त्याच्यानंतरची जी पद्धत आहे ती म्हणजे जाळी किंवा बॅरेल पद्धत, जिथे नैसर्गिक पद्धतीने खेकडे वाढवले जातात. नंबर 3चा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे खेकड्याची बियाणे. नेमकं खेकडे हे कुठून उपलब्ध करायचे, तर स्थानिक बाजारातून किंवा मत्स्यपालन विभागाकडून खरेदी करू शकतो. 50 ते 100 ग्रॅम वजनाचे खेकडे घ्या आणि जर संगोपन केलं तर 5 ते 6 महिन्यामध्ये ते विक्री योग्य तयार होतात. नंबर 4चं महत्त्वाचं मुद्दा म्हणजे अन्न आणि पोषण. खेकडे पालनासाठी जे अन्न आणि जे द्यायचे ते म्हणजे मासे, सुकटी, चिकन, झिंगे आणि वनस्पतीजन्य पदार्थ खेकड्यांना दिले जाते. तसंच समुद्री शैवाळी हे सुद्धा त्यांचं चांगल्या पद्धतीने अन्न निर्मिती म्हणून उपयोगात आणले जाते. आठवड्यातून 3 ते 4 वेळा खेकडा यांना अन्न देणं गरजेचे आहे. नंबर 5चा मुद्दा म्हणजे योग्य तापमान आणि व्यवस्थापन. पाण्याचे तापमान 25 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान असणे आवश्यक आणि तसेच पाण्यातील ऑक्सिजन हे मेंटेन ठेवणं खूप गरजेचे ठरते. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खेकड्याची काळजी कशी घ्यावी. त्याच्यामध्ये खाद्य देणे, वाढ मोजणे किंवा वाढ तपासणे, पाण्याची गुणवत्ता मोजणे. खेकड्याची चांगली वाढ होण्यासाठी काही गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते. त्याच्यातले काही महत्त्वाचे टप्पे म्हणजे साफसफाई, टाक्याची स्वच्छता ठेवा, रोग नियंत्रण, संसर्गजन्य रोगापासून बचाव करणे, त्यासाठी योग्य काळजी घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर तणावमुक्त वाढ, एकाच टाकीत खूप जास्त खेकडे न ठेवणे. खेकडे सुमारे 6 ते 8 महिन्यात 500 ते 1.5 किलोपर्यंत वाढ होते. त्यानंतर ते विक्रीस तयार होतात. खेकडे पालनाच्या नंतर अतिशय महत्त्वाचा जो टप्पा येतो तो म्हणजे मार्केटिंग आणि विक्री. खेकड्यांना स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत खूप मोठी मागणी आहे. चला तर जाणून घ्या विक्रीचे कोणकोणते पर्याय आहेत ते. नंबर 1, तर त्याच्यामध्ये आपण खेकड्याची मार्केटिंग कशी करावी, तर त्यापैकी नंबर 1 स्थानिक बाजारपेठ, मासळी बाजार असतील, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स इथे सुद्धा तुम्ही चांगल्या प्रमाणे ऑर्डर घेऊन विक्री करू शकता. लोकल मार्केटमध्ये कमी खर्चात चांगल्या प्रकारे दर भेटू शकतो. तसंच नंबर 2चं जी मार्केटिंगची व्यवस्था आहे ती म्हणजे थेट ग्राहक विक्री, सोशल माध्यमाद्वारे, जसे फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून जाहिरात करून थेट ग्राहकापर्यंत पोहोचले तर रेटसुद्धा जास्त प्रमाणात भेटू शकते. नंबर 3 निर्यात व्यवसाय, खाडी देश ज्याच्यामध्ये UAE, Singapore, Thailand, Europe आणि अमेरिका. नंबर 4ची व्यवस्था ती म्हणजे B2B platform, India Mart असतील, ट्रेड इंडिया, फिश मार्ट या माध्यमातून सुद्धा विक्री करण्यास अतिशय फायदेशीर ठरू शकते.
खेकड्याची किंमत पाहायची जर झाले तर स्थानिक बाजारपेठेमध्ये 500 ते 1500 रुपये प्रति किलो याप्रमाणे आणि तेच जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जर विकायचं झालं तर 2000 ते 5000 रुपये प्रति किलो याप्रमाणे रेट भेटतो. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा म्हणजे नफा आणि गुंतवणूक हे अतिशय महत्त्वाचं कॅल्क्युलेशन आहे, जेणेकरून आपण गुंतवणूक किती केली आणि त्याच्यातून नफा किती मिळणार या बाबतीत जर पाहायचं झालं तर आपल्याला लागत म्हणजेच भांडवल किती लागलेले आहे आणि विक्रीच्या माध्यमातून किती नफा उरलेला आहे त्याचा आपण एक ताळेबंद बघूया. लागणारे घटक त्याच्यामध्ये बियाणे म्हणजेच खेकडे, जर 200 खेकडे घ्यायचे असेल तर किमान भांडवल 10,000 याप्रमाणे लागतील. एक अंदाजित आहे, कमी आणि जास्त होऊ शकते. टाकी आणि उपकरणे 20,000, खाद्य आणि देखभाल 15,000, एकूण गुंतवणूक 45,000. 6 महिन्यात अंदाजे उत्पन्न हे 1 ते 1.5 लाखापर्यंत होतो. योग्य व्यवस्थापन केल्यास तुम्ही दर 6 महिन्याला 50 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न मिळवू शकता. मित्रांनो, खेकडा पालन हा व्यवसाय कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवून देणारा व्यवसाय आहे. तुम्ही जर हाही व्यवसाय करू इच्छित असाल तर मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा, कारण तुमची प्रतिक्रिया आल्यावर मी अजून खेकडा पालनविषयी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तसेच आपल्या शेजारील आणि जवळील नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी बांधवांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.